Brought to you by Chitale Bandhu.
दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची वरिष्ठ पातळीवरती चर्चा नाही, Ajit Pawar म्हणाले अशी सूत्रांची माहिती. अनेक जण सोडून जाणार असल्यानेच शरद पवारांनी सुतोवाच केल्याचंही वक्तव्य. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या जयंत पाटलांनी बोलावली राज्य कार्यकारिणीची बैठक. प्रदेश पदाधिकारी, जिल्हा निरीक्षकांच्या उपस्थित राहण्याच्या सूचना. जयंत पाटील काय भूमिका घेणार याकडे लक्ष. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे पुणे शहराध्यक्ष दीपक मानकर यांचा राजीनामा. बनावट कागदपत्र प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर मानकरांनी पदाचा राजीनामा दिल्याची माहिती. कुख्यात गुंड गजा मारणेसोबत मटण पार्टी चार पोलिसांना महागात. एका अधिकाऱ्यासह चार कर्मचारी निलंबित. सांगली कारागृहात नेताना पोलिसांची मारणेसोबत मटण पार्टी. ठाकरेंच्या शिवसेनेतून बाहेर पडणाऱ्यांना पक्षात घेण्यासाठी भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेची चढाओढ. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी नगरसेवकांना घेण्यासाठी रस्सीखेच. भारत पाकिस्तान संघर्षादरम्यान अफवा पसरवणाऱ्या अकाउंट्सवरती युपी पोलिसांची कारवाई. चाळीस फेसबुक, इंस्टाग्राम आणि युट्यूब अकाउंट्स बंद, पंचवीस जण ताब्यात. ऑपरेशन सिंदूरचं यश साजरं करण्यासाठी मुंबई आणि ठाण्यामध्ये भाजपकडनं आज तिरंगा रॅली. मुंबईत मुख्यमंत्र्यांसह भाजप नेते तर ठाण्यात Eknath Shinde रॅलीत सहभागी होणार. अमरावतीचे सुपुत्र भूषण गवई बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून आज पदभार स्वीकारणार. राष्ट्रपती सकाळी दहा वाजता शपथ देणार. गवईंचा सरन्यायाधीश पदाचा कार्यकाळ सहा महिन्यांचा. पुण्यात पुढचे चार दिवस येलो अलर्ट, तर मुंबईमध्ये पुढचे दोन दिवस मध्यम सरींचा अंदाज. सोलापूर, रायगड, नंदुरबारमध्ये अवकाळी पाऊस. कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिर आणि ज्योतिबा मंदिरामध्ये आजपासून ड्रेस कोड. पारंपरिक कपडे घालून मंदिरात येण्याचं पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचं आवाहन. क्रिकेटपटू रोहित शर्माने वर्षा बंगल्यावरती घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. उपमुख्यमंत्री अजित पवारांचीही उपस्थिती. कसोटी क्रिकेटमधनं निवृत्ती घेतल्यानंतर रोहितने सदिच्छा भेट घेतल्याची माहिती.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
ब्रेकनंतर ब्रेकफास्ट न्यूजमध्ये.